पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या जातीवादी भूमिकेमुळे बौद्ध समाजावर लाठीचार्ज गृहमंत्री राजीनामा द्या दीपक केदार राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेना रवी राणा अमरावती लाठीचार संदर्भात आणि कमानी संदर्भात चुकीची माहिती मीडियामध्ये द्यायची नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी कसलंही भांडण नाही कशाला मीडियामध्ये सारखं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय दंगल भडकवायची का दंगलीशिवाय निवडणुका लढता येत नाहीत का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा मुद्दा आहे आणि तुम्ही मीडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत आहे कशाला नवीन भांडण लावताय तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिटकार आहे म्हणून त्या ठिकाणी नाव देऊ दिलं नाही तुमच्या सगळ्यामुळे त्या ठिकाणी आज बौद्ध समाजावरती लाठीचार झालाय दोन दिवसापूर्वी आलेले पालकमंत्री चंद्रकांत पाटलाला का त्या ठिकाणी भूमिका घेऊ दिली नाही आणि कशासाठी नाव बदलायचं लागलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव परत हे लावा ते लावा जातीयता असल्याशिवाय हे होत आहे का रवीराना चुकुनी महाराष्ट्रात मराठा आणि बौद्ध लाव वाद लावायचा जर प्रयत्न केला तर याद राखा हे कपून घेणार नाही मीडियात छत्रपती शिवाजी महाराज शिवभक्त कशासाठी नाव घेत आहे लाठीचार्जचा मुद्दा आहे कमानीच्या नावाचा मुद्दा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा कुठून आणला दिशाभूल करणारं स्टेटमेंट द्यायचं नाही याद राखा अमरावतीमध्ये बौद्ध समाजावरती झालेल्या ला लाठीचार्जचा ऑल इंडिया पॅन्तर सेना निषेध करत आहे आजही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कमानीला दिलं म्हणून विरोध होतोय जातीवाद होतोय ज्यांनी विरोध केला त्यांना जेलमध्ये टाकायचं सोडून संविधान निर्मात्याचं नाव दिलं म्हणून आणि ते नाव अधिकृत करावं म्हणून आंदोलन करणाऱ्या बौद्ध बांधवांवरती लाठीचार्ज करण्यात आलेला आहे गेल्या सहा दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे चार दिवस झालं कुणी अधिकारी त्यांना साधं विचारायला गेला नाही चार दिवसात शिस्तप्रिय बसलेला हा समाज अनेक मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय की काय या भीतीने आज त्यांचं आंदोलन मुडीत काढण्याचं षडयंत्र स्थानिकच्या लोकप्रतिनिधींनी केलं आमचा या ठिकाणी थेट आरोप आहे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी परवा दिवशी मिटिंग घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला नाव देण्याचा प्रस्ताव हो का नाकारला याचं सुद्धा उत्तर त्यांनी दिलं पाहिजे त्यांनी परवा दिवशीच हा प्रश्न मार्गी लावला असता तर आज कायदा व सुव्यवस्था बिघडला नसता परंतु चंद्रकांत पाटील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी आहेत आम्ही त्यांचा सुद्धा निषेध करतो नवनीत राणा खासदार आहे त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा कसली भूमिका घेतली नाही आणि जो जातीवादी त्या कमानीला विरोध करून महाराष्ट्र वेटीस धरतोय गुन्हा दाखल असताना सुद्धा त्याला अटक केलेली नाही आज या आंदोलनाला चिरडवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला आणि त्या ठिकाणी समाजाला भयभीत करण्यात आलं देशाच्या इतिहासात ज्या ठिकाणी समता सैनिक दलाचे कार्यकर्ते असतात तिथं कधीही शिस्तबंद होत नाही आज एकाही आंदोलकाच्या तोंडाला बांधलेलं नसताना समता सैनिक दलाच्या टोप्या दिसत असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती संशय घेऊन त्यांना पांगवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला आसरू दुराचे गोळे फेकण्यात आले त्या ठिकाणी पाण्याचे फवारे फेकण्यात आले हे कशासाठी ही हुकुमशाही कशासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामुळेच हा कायदा व सुव्यवस्था बिघडलेला आहे आणि या देशात राहायचं असेल तर जय श्रीराम म्हणावं लागेल असं म्हणणाऱ्या नवनीत राणाच्या मतदारसंघामध्ये जय भीमवाल्यांना काट्या मारल्या जात आहेत हे वास्तव आहे याचा आम्ही निषेध करतो राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत ऑल इंडिया प्यांतर्शना राज्यभर याचा निषेध नोंदवणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आंदोलनाची आणि समाजाचं खच्चीकरण होणार नाही याची सुद्धा आम्ही दखल घेणार आहेत या सर्व जातीवादी सरकारचा ऑल इंडिया प्रांतर सेना निषेध करत आहे